टूला बॅलन्स करायचा. स्टीव, हां, थ्रीला गर्र दिशानं शूट करायचं, असं शूट करा डायरेक्ट. हा, थ्री, जाग्याव. यस, ओके, एकदम एक नंबर. बरोबर का ना? तुम्ही काय केलं आता? किकला ताकदीनं उसा. आता पहिलं तुम्हाला कळत नाही की शूट कुठं करायची, किक कुठं मारायची. फटका बसला पाहिजे पुढच्याला. सप्प दिशेनं असं कॉम्पिटिशन वाटलं पाहिजे. आता तुम्हाला कसं वाटतं? फट्ट दिशेनं मावाशी मी बसली वाटतंय का नाही? आता मी मोहरा असं थांबतो, हानग मावाशी, हान बाबा, हानग मावाशी म्हणलं तरी फट्ट दिशेनं तोंड फोडणार का? तर कॉम्पिटिशन आहे ना किकला तुम्हाला, बरोबर आहे का ना? तुम्हाला माहिती आहे मी सहज हाणून ह्या हान म्हणल्या तसं ह्याला कॉम्पिटिशन पाहिजे. ही पिनिंग मी इथं बरोबर मारेन, बरोबर ही फेस उडवीन, बरोबर छताडात टाकीन पिनिंग, छताडात सुद्धा चालती पिनिंग ध्यानात घ्या, बरोबर फेसच उडवीन, असं टार्गेट ह्याला. समजलं सगळ्यांना? टायमिंग किती झालं?